नमस्कार. भूमी ही किचनमध्ये दूध तापवायला आलेली असते, तेवढ्यात तिथे नाटक करत नीलांबरी येते आणि बघते की भूमी कसला तरी विचार करते, म्हणून ती भूमीला म्हणते, अगं भूमी बघ ना, रात्रभर मी झोपलीच नाहीये, डोळ्याला डोळाच नाही, खूप डोकं दुखतंय, जरा बाम आणून देशील का? तेव्हा भूमी म्हणते ठीक आहे. भूमी बाम आणायला रूममध्ये जाते, तोपर्यंत ही नालायक रागिणी पटकन ते दूध तापवण्यासाठी भूमीने काढलेलं पातेलं गॅसवर ठेवते, ते खूप गरम करते आणि परत खाली उतरून ठेवते. आणि भूमी आल्याबरोबर लगेच डोक्याला हात लावत नाटक करत तिथे उभी राहते. भूमी तिला बाम देते आणि भूमी दूध तापवायला जाते, म्हणून ते पातेलं उचलते तर तिला जोरात चटका लागतो, खूप म्हणजे खूप जोराचा तिला एकदम भासतं आणि ती लगेच जोरात ओरडते, आई ग, आणि नळाखाली जाऊन हात धरते आणि ती नीलांबरीकडे रागाने बघते आणि म्हणते, आई हे तूच केलंस ना? तेव्हा लगेच नीलांबरी म्हणते, हो मीच केलं आहे, कसा त्रास होतोय, माझ्या मुलीला त्रास देताना तुला काहीच नाही वाटत का ग? तेव्हा भूमी म्हणते, एक मिनिट आई, हा त्रास तुझ्या मुलीला मी नाही तर तिने स्वतःहून ओढावून घेतला आहे आणि मी सुद्धा तुझीच मुलगी आहे ना ग, मग तू अशी का वागतेस माझ्याशी? तेव्हा लगेच नीलांबरी बोलते, तू सावत्र आहेस माझी मुलगी, तू सावत्र मुलगी आहेस, त्यामुळे मला तुला त्रास झाला काही नाही झाला काही मला काही फरक पडत नाही. पौर्णिमा माझी पोटची मुलगी आहे, त्यामुळे तिचा त्रास मी सहन नाही करू शकत आणि तिला त्रास देणाऱ्यांना सुद्धा मी सोडणार नाही, त्यांना सुद्धा मी त्रास देणार. तेव्हा लगेच भूमी म्हणते, आई हे सगळं ना तुझ्यामुळेच झालं आहे, वेळीच तू जर तिला आवरलं असतं, चांगले तिच्यावर संस्कार केले असते ना, तर आज पौर्णिमावर ही वेळ आली नसती. अगं तू नेहमीच तिला चुका करण्यासाठी प्रवृत्त केलंस, कधी तिला ओरडली नाहीस, कधी तिला तू दटावलं नाहीस, प्रत्येक वेळीच तू माझाच रागराग करत आलीस, कधी तिच्यावर रागावली नाहीस, तिचं नुसतं कौतुक केलं, चुकीचं असेल तरी तू कौतुक केलंस, का असं वागलीस? त्यामुळेच आज हा दिवस तुम्हाला बघायला मिळतोय. अगं जर पौर्णिमा चांगली असती तर तिने अभिजितला देखील चांगलं बनवलं असतं आणि अभिजित या अशा चुकीच्या मार्गाने कधी गेलाच नसता. ही सगळी तुमच्या कर्माची फळं आहेत. आणि आई, मला या घरात लग्न करून यायचं नव्हतं, मी का आली या घरात? कोणासाठी? पौर्णिमासाठी. पौर्णिमाचं लग्न ह्या घरात व्हावं म्हणून मी आकाशशी लग्न केलं, तेव्हासुद्धा तुम्ही माझाच बळी दिलात आणि आता तिचं वाईट झालं तर माझाच बळी देताय, हे चुकीचं आहे. ही तुमच्या कर्माची फळं आता तुम्हालाच भोगावी लागणार. तेव्हा नीलांबरी म्हणते, अजिबात नाही, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, आता या कर्माची फळं तुला सुद्धा भोगावी लागणार. अभिजित गेल्याचं दुःख सावट माझ्या पौर्णिमावर आहे, त्याची सावट, त्याची काळी सावलीसुद्धा तुझ्या आयुष्यात संसारावर पडणार, तुझं सुद्धा कधीच चांगलं होणार नाही, तू सुद्धा अशीच प्रेमासाठी तडफडशील. आता मात्र नीलांबरी असं बोलताच भूमीला राग येतो आणि तिथे आकाश आणि माधवराव आलेले असतात. आकाश ते सगळं ऐकतो आणि नीलांबरीचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालत्या व्हा, तुम्ही कशासाठी घरात थांबले आहात? पौर्णिमाला साथ देण्यासाठी की तिच्या डोक्यात अजून विष पेरण्यासाठी? त्यामुळे नाही, तुम्ही आता या घरात राहायचं नाही, फक्त या घरात बाबा राहतील, तुम्ही नाही. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालते व्हा.
आणि भूमी निलांबरीचा हात पकडते आणि तिला फरफटत बाहेर आणते आणि बाहेर ढकलून देते आणि म्हणते, तू आईच आहेस की कोण आहेस? अगं स्वतःच्या मुलीला असं बोलताना लाज नाही वाटत तुला शाप देताना? चल निघ माझ्या घरातून. आणि आकाश भूमी दोघे मिळून निलांबरीला घरातून बाहेर काढतात. आता निलांबरी खूपच रागावलेली असते आणि ती तशीच घरी निघून जाते. इकडे मात्र पौर्णिमा ही अभिजितचा सारखा विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.